सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पक्षाचे सध्याचे खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी कोणत्याही प्रकारचे भरीव कार्य न केल्याने नागरिकांमध्ये नाराजगी व्यक्त करून शरद बनसोडे यावेळी खासदार नको अशी भावना काही नागरिकांची आहे, तर काहींची तर भारतीय जनता पार्टीचा खासदार नको अशीही भूमिका काहींची आहे. कारण शरद बनसोडे यांच्या पाठोपाठ येथील मंत्री सुभाष देशमुख आणि विजय देशमुख यांनी सुद्धा मंत्रिपद मिळाल्यापासून या दोघांमधील अंतर्गत वादामुळे शहर आणि जिल्ह्याचा विकास खुंटल्याचे स्पष्टपणे दिसत असताना सुद्धा आपण काम न केल्याचे कोणाच्याही लक्षात येऊ नये म्हणूनच डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराजांना राजकीय बळी देण्यासाठी तर या दोन मंत्री महोदयांनी आपापली शक्ती खर्ची तर घालत नाहीत ना, असा सवाल सामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मध्य, दक्षिण आणि उत्तर अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढासह आजूबाजूच्या तालुक्यातील काही भाग येतो. दक्षिण आणि उत्तर सोलापूरचे प्रतिनिधित्व करणारे दोन्ही मंत्री हे या मतदारसंघात मंत्री झाल्यापासूनही कोणतेही भरीव काम केल्याचे दिसत नाही. उलट विजय देशमुख आमदार असताना अनेक कामे त्यांनी केली. मंत्री झाले तर आणखी काम करतील अशी अपेक्षा ठेवून पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी दिली, पण तेही या जबाबदारीत कमकुवत ठरल्याचे दिसत आहे. या गोष्टींचा फटका विद्यमान लोकसभेच्या निवडणुकीत लढणाऱ्या उमेदवाराला होणार आहे. तसेच मध्य सोलापूर मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार प्रणिती शिंदे हे केलेल्या कामामुळे त्यांना मध्यमध्ये जास्ती हालचाल करण्याची गरज नाही. तसेच अक्कलकोट मतदारसंघात विद्यमान आमदार सिद्धराम म्हेत्रे यांनी भरीव काम केले नसल्याने त्याचाही फटका काँग्रेसच्या उमेदवाराला बसणार आहे. मोहोळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मोठी असल्याने या ठिकाणी तर काँग्रेस राष्ट्रवादीची युती झाल्यास तिथून काँग्रेसच्या उमेदवाराला फायदा होणार आहे. मंगळवेढा मतदारसंघात काँग्रेस पुरस्कृत भारत भालके हे आमदार असले तरी त्यांनी केलेल्या कामाचा फायदा नक्कीच काँग्रेसच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. गेली अनेक वर्षे सुशीलकुमार शिंदे यांनी राज्यापासून ते केंद्रापर्यंत सर्व पदे भूषवलेली आहे. महाराष्ट्राचा प्रमुख असलेला मुख्यमंत्री असो किंवा केंद्रातील दुसऱ्या क्रमांकाचा असलेला गृहमंत्री पदाची जबाबदारी त्यांनी हाताळल्याने त्यांच्याकडूनही भरीव कार्य न झाल्याने सोलापूरकर त्यांच्यावर नाराज होऊन त्यांनी विकास काम केले नसल्याने सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला होता. एकंदरीत जनता काम करणाऱ्यांच्या मागे असल्याने या ठिकाणी डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांचा धार्मिक कार्य सोडले तर सामाजिक व राजकीय कार्य काहीही नसल्याने उद्या जर भाजपने त्यांना उमेदवारी दिली तर त्यांच्याकडे मतदार किती आकर्षित होणार हे सांगणे मात्र खूप अवघड आहे.